नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, लोकलने दादरहून परत येत असताना दादरच्या जवळ उभा होतो. शेजारी उभा असलेला माणूस कुठलं तरी गाणं गुणगुणत होता. गुणगुणणं पण कसं तर शब्द नाहीत, फक्त हम्म असं हमिंग करत होता. दोनच मिनिटात मला इरिटेट होणं सुरू झालं, पण तो मात्र आपल्याच नादात व्यस्त होता. त्याला ह्याची जाणीव पण नव्हती की त्याच्या अशा हमिंगमुळे इतरांना त्रास पण होऊ शकतो. बाजूला बसलेला एक ग्रुप कुठले तरी स्त्रोत बहुतेक मोठमोठ्याने आढळत होते. एखादा माणूस सेलफोनवर बराच वेळ बोलत राहिला की त्याचे एका बाजूचे बोलणे ऐकणे म्हणजे एक मनस्ताप असतो. एकीकडचे पूर्ण बोलणे ऐकून येत असेल पण दुसरीकडून काय रिस्पॉन्स आहे ते काही समजत नाही. उगीच किरकिरी होते. काल नेमक्या दोन्ही तिन्ही गोष्टी एका वेळेस झाल्याने खूप चिडचिड होत होती. पार्किंग करताना आपण गाडी लावल्यामुळे इतरांचा रस्ता तर अडवल्या जात नाही ना, ह्या गोष्टीचा पण विचार करताना लोक दिसत नाही. तुमची गाडी मागे अडकली की मग वेळेपरी वेळ जातो आणि मनस्ताप वेगळाच. आपण समाजात राहतो आणि त्यामुळे समाजाची आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये याची काळजी आपण घ्यायलाच हवी. पण नेमका हा विचार करताना कोणी दिसत नाही. एकदा लोकलमध्ये कॉलेजच्या ग्रुपमधला एक मुलगा कोणाशी तरी बोलत होता आणि तर तू आवाजावरून गे वाटतोस, कधी भेटणार ते सांग म्हणून गळ घालत होता. इतर सगळी मुलं ख्याख्या करून हसत होती. नंतर समजलं की तो टेलिमार्केटिंगवाला होता कोणीतरी. अशाच प्रकारे एखाद्या टेलिमार्केटिंगवाल्या मुलीला पण छळलं जाऊ शकलं. शेवटी ते टेलिमार्केटिंगवाले पण काय आपलं कामच करत असतात, त्यांना तरी उगाच त्रास कशाला द्यायचा. एका शासकीय ऑफिसमध्ये गेलो असताना एका अधिकाऱ्याला भेटायला गेलो. लंच टाईम नुकताच झालेला होता. त्याच केबिनमध्ये सिगारेटचा घमघमाट सुटला होता. तोंडात पानाचा तोवळा आणि तो करंगळीचा नखाने दात कोरडत बसला होता. बराच वेळ बसलो, बोलणं वगैरे झालं आणि मी निघताना त्याने हात मिळवायला म्हणून हात समोर केला. मला तो हात हातात धरताना अक्षरशः किळस आली. नंतर आधी वॉशरूममध्ये जाऊन हात धुतले साबणाने. लोक असे मुद्दाम दुसऱ्याला इरिटेट होईल असे का वागतात की मला तसा उगीच संशय येतो. काही लोक असे वागताना अगदी सहजपणे करतोय असे दाखवतात, मुद्दाम करतोय अशा संशय घेऊन नये याची काळजी घेतात असे मला वाटते. एखाद्याला किती प्रकारे इरिटेट केले जाऊ शकते. सहज मनात आलं की अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्यामुळे मी इरिटेट होत असतो. बऱ्याच आहेत, पण त्यातले काहीच खाली देतोय. नंबर एक, सिनेमा पाहताना मोठा पॉपकॉर्नचा डबा किंवा वेफर्सचे मोठे पाकिट घेऊन बसणारे लोक. एक एक पॉपकॉर्न वेफर्स तोंडात घातल्यावर तोंड उघडे ठेवून दाताखाली कचाकचा चावतात. त्यामुळे होणारा आवाज जरी लहान असला तरीही सतत होणारा तोंडाचा आवाज शेजारी बसलेल्या मला इरिटेट करतो. नंबर दोन, सिनेमामधले हिरोने म्हटले एखादे वाक्य उगीच तसे रिपीट करणारे लोक. मैं तुझे जान से मार डालूंगा असे हिरोईनने म्हटले की त्याच्या पाठोपाठ जान से मार डालूंगा असे मोठ्याने म्हणतात बरेच लोक. नंबर तीन, एखादे इंग्रजी वाक्य आले की त्याचा अर्थ हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये उगीच मोठ्याने म्हणणार, रनिंग कॉमेंट्री करणारे, प्रत्येक सीन शेजाऱ्याला समजावून सांगणारे. नंबर चार, शेजारच्या खुर्चीचा आणि तुमचा मधला हँडलवर आपला अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करणारे. असे बसतात की शेजारचा माणसाला मधल्या हँडलवर हात ठेवता येऊ नये. विमानात चुकून मधली सीट मिळाल्यावर पण बरेच लोक असेच वागतात. नंबर पाच, एखादा माणूस भेटायला आल्यावर समोरच्या टेबलवर पेनने उगीच ठकठक आवाज करणारे लोक. नंबर सहा, चिकन करीमधले बोन पीस तोंडाने चोखून पुन्हा डिशमध्ये ठेवणारे मला हमखास इरिटेट करतात. चिकन खाताना चिकन जॉईंट्स दाताने तोडून खाताना उगाच अचकट विचकट आवाज करणारे लोक. नंबर सात, व्हेज खाणारे शेवग्याची शेंग पण अशीच चोखून पुन्हा सांबारमध्ये टाकली की मला कसंच होतंय. नंबर आठ, कुत्र्याचे नावा कुत्रा ठेवणारे आणि बगीचामध्ये त्याला फिरायला नेल्यावर अरे ए कुत्र्या म्हणून मोठ्याने बोलवणारे. नंबर नऊ, एखादा मित्र तुम्ही काही सांगायचा प्रयत्न केला की एक्झॅक्टली the same, अरे मला पण हेच म्हणायचं किंवा मी पण हेच म्हणतोय असे म्हणतो तेव्हा. नंबर दहा, लायब्ररीमधून सस्पेन्स असलेले पुस्तक आणल्यावर त्यातला शेवट काय आहे ते अगदी पहिल्या वीस एक पानाच्या नंतर लिहून ठेवणारे. जसे होली ग्रिल कोण आहे हे दा विन्स कोडमध्ये दहाव्या पानावर लिहून ठेवणारे. नंबर अकरा, हॉस्टेलमध्ये राहत असताना रूममध्ये कपड्यांच्या कपाटात खाण्याच्या वस्तू लपून ठेवणारा मित्र. अशा वस्तूमध्ये चीज वगैरे काही असेल आणि जर तो विसरला तर खूप घाण वास सुटतो काही दिवसानंतर. नंबर बारा, सगळ्यांसोबत टी व्ही पाहत बसले असताना शेवटले पाच सात मिनिटे असताना कोणी चॅनल बदलला की. नंबर तेरा, एखादा प्रश्न विचारला असता तो समोरच्याने जसाच्या तसा रिपीट केला, फक्त वेगळ्या म्हणजे उत्तराच्या अपेक्षेच्या टोनमध्ये म्हणते.
नंबर चौदा, एखादा मित्र गप्पा मारताना तुला माहिती आहे का म्हणतो, मी काय म्हणून विचारतो की जाऊ दे आता झाली ती गोष्ट, त्याचं काय आता असं म्हणून दुर्लक्ष करतो आणि नेहमीच असे वागतो तो मित्र. नंबर पंधरा, लोकलमध्ये प्रवास करताना शेजाऱ्याच्या पेपरमध्ये डोकावून उगीच पुटपुटत वाचन करणारे शेजारी. नंबर सोळा, जोरात शिंका आल्यावर समोर हात धरणारे पण थोडा दूर. नंबर सतरा, जेवायला बसल्यावर आधी मुद्दाम हात भरवून मग नंतर बोट चाटत जेवणारे. नंबर अठरा, एखाद्याशी बोलताना I am sorry to say but असे म्हणून वाटेल ते बोलणारे, हे वाक्य सारखे वापरणारे लोक. नंबर एकोणीस, एखाद्याच्या ऑफिसमध्ये फोन केला आणि ज्याच्याशी बोलायचे आहे तो नसेल तर त्याच्यासाठी निरोप लिहून घेणारा जेव्हा मिस्टर की मिस ते विचारतो तेव्हा आवाजावरून समजत की मिस्टर की मिस आहे ते. नंबर वीस, दिवाळी संपल्यावर पण आकाशकंदील पुढचे सहा महिने न काढणारे आणि न चुकता अधूनमधून लावणारे लोक. नंबर एकवीस, खाताना तोंडाचा मचक मचक आवाज करणारे. मला स्वतःला असं कोणी समोर बसून जेवलं की जाम इरिटेट होतो. नंबर बावीस, कढी वगैरे जेवणात असेल तर जोरात फुर्र फुर्र करून हातानेच कढी खाणारे, सन्माननीय वृद्ध लोक सोडून. नंबर तेवीस, तुम्ही काही बोलत असताना कानात बोट घालून किंवा कानावर हात ठेवून झालं संपलं, मला ऐकायचं नाही, मी बोर झालो हे कन्वे करणारे मित्र. नंबर चोवीस, ईमेल लिहिताना अपर केसमध्ये किंवा फक्त लोअर केसमध्ये लिहिणारेमध्ये पंक्च्युएशन मार्क्स न देणारे, पॅरेग्राफ न करता एकच एक मोठे वाक्य कॉम्प्लेक्स सेंटेन्स लिहिणारे लोक. पंचवीस, लोकलमध्ये एखादी सिनेमाची थीम, जेम्स बॉन्ड किंवा एखाद्या टी व्ही सिरियलची थीम सॉन्ग पुन्हा पुन्हा गुणगुणत राहणारे अनोळखी लोक. एकदा म्हणून झाली की अरे मी चुकलो वाटतं म्हणून पुन्हा पुन्हा रिपीट करणारे. नंबर सव्वीस, एखाद्याशी बोलत असताना समोरच्या टेबलवर तबल्याचा ताल धरणारे. नंबर सत्तावीस, पेपर्सला एकत्र करून ते मध्यभागी स्टेपल करून पाठवणारे. नंबर अठ्ठावीस, पत्र पाठवताना त्याला सेलोटेपने सिक्युअर करून वर स्टेपल करणारे, स्टेपल या मधल्या पत्रावर पण मारणारे. नंबर एकोणतीस, बोलताना अजिबात नजरेला नजर न मिळवता किंवा नजर चुकवत बोलणारे. नंबर तीस, समोरच्या व्यक्तीशी बोलताना रोखून पाहत बोलणारे, I contact to you न देणारे.
नंबर एकतीस, समोरच्या व्यक्तीशी बोलताना तिच्या डोळ्यांचा उजव्या बाजूला चार इंच दूर पाहत बोलणारे. नंबर बत्तीस, समोर कोणी येऊन बसला की उगीच जोरात श्वास घेऊन आज तू डिओ वापरला नाहीस असे विचारणारे. नंबर तेहतीस, कोणी काहीही सांगितले की खूप मजेदार जोक ऐकल्याप्रमाणे ख्याख्या करून हसणारे लोक, अगदी हास्य क्लबप्रमाणे. नंबर चौतीस, तुमच्याशी बोलताना नाकातले केस उपटाणारे किंवा नाक कोरत बसणारे लोक. नंबर पस्तीस, एखादी नको असलेली गोष्ट कोणी सांगायला लागलं की बहिरे झाल्यासारखे वागणारे लोक. से it again असं म्हणून एकच गोष्ट अनेकदा रिपीट करायला लावणारे लोक. नंबर छत्तीस, इतक्या हळू आवाजात बोलतात की कितीही लक्ष दिलं तरीही ऐकू येत नाही आणि पुन्हा पुन्हा काय म्हणणं आहे ते त्यांना विचारावं लागतं असे लोक. नंबर सदोतीस, एखादा शब्द तकिया कलाम म्हणून सारखा वापरणारे. नंबर अडतीस, कोक पेप्सी प्यायल्यानंतर मोठ्याने ढेकर देणारे लोक. नंबर एकोणचाळीस, समोरचा माणूस काहीतरी सांगत असताना उगीच तोंडातल्या तोंडात पुटपुटणारे. नंबर चाळीस, रस्त्याने जाताना कानामध्ये ब्लूटूथ डिव्हाइस अडकवलेले, रस्त्याने जाताना स्वतःशीच बोलत असल्याप्रमाणे वेडसर दिसणारे लोक. नंबर एक्केचाळीस, कधीतरी खूप पूर्वी भेटलेले पण एखाद्या लग्नात पुन्हा भेटले की मी कोण आहे ते ओळख बरं असं म्हणणारे लोक. नंबर बेचाळीस, फोन करून मी कोण ते ओळख म्हणणारे. नंबर त्रेचाळीस, काही लोकांना काहीही सांगितलं की प्रूव्ह it म्हणायची वाईट खोड असते असे लोक. नंबर चव्वेचाळीस, अपॉइंटमेंट देऊन त्यांना भेटायला गेल्यावर रिसेप्शनमध्ये बसायला लावणारे. नंबर पंचेचाळीस, एखाद्या पार्टीमध्ये आपली डिश न घेता इतरांच्या डिशमधून एक एक घास घेऊन खाणारे लोक. नंबर छेचाळीस, स्वतःच्या उष्ट्या चमच्याने तुमच्या डिशमधली स्वीट डिशची चव घेणारे लोक. नंबर सत्तेचाळीस, विनाकारण कपड्यांवर कॉमेंट करणारे टिपिकल बायकीले लोक. नंबर अठ्ठेचाळीस, हॉटेलच्या वॉश बेसिनमध्ये शिंकणारे, केस विंचरणारे. नंबर एकोणपन्नास, जेवणाच्या टेबलवर जोरात खाकरणारे. नंबर पन्नास, तुम्हाला समोर बसून फोनवर दुसऱ्याशी बोलत राहणारे लोक.
नंबर एक्कावन्न, काही कार चालवताना मध्येच दार उघडून खाली पान गुटखा थुंकणारे. नंबर बावन्न, एखादी नवीन गोष्ट सांगितली की माहीत नसेल तरीही I know म्हणणारे. नंबर त्रेपन्न, सर्दी झालेली असताना कफ खाकरून न थुंकता पुन्हा गिळणारे लोक. नंबर चौपन्न, खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा टाईपचे लोक. नंबर पंचावन्न, जातीयवादी विषय काढून त्यावर उगीच भांडण करत सामाजिक समरसतेची वाट लावणारे. नंबर छप्पन्न, कुठल्या तरी सेलिब्रिटीबद्दल उगीच काहीतरी गॉशिप करणारे. नंबर सत्तावन्न, जागोजागी वाढदिवसाच्या शुभेच्छांचे बोर्ड लावणारे. बस झालं, थांबतो आता, माफ करा, थोडं मोठं झालंय पोस्ट. बरेच लोक कव्हर केलेत मला इरिटेट करणारे. आता यामध्ये जर कोणी सुटले असतील तर तुम्ही लिहा खाली कॉमेंटमध्ये. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत, तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.